सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज शिवनेरी माझा. यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी शिवनेरी माझा या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आळेफाटा पोलिसांनी कार, मोटारसायकल चोरट्यांची टोळी केली जेरबंद. एकूण 31,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. आपण चॅनलवर नवीन असाल तर शिवनेरी माझा चॅनलला सबस्क्राईब करा. आळेफाटा पोलीस स्टेशन येथे दिनांक 7/10/2024 रोजी श्रीकांत भाऊसाहेब भुजबळ, वय वर्ष 37, यांनी फिर्याद दिली होती की 7/10/2024 रोजी सकाळी 6 वाजल्याच्या सुमारास मारुती सुझुकी कंपनीची इको कार MH 12 6843 MG grey रंगाची कार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली अशी फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित पोळ, पोलीस कॉन्स्टेबल अमित मालुंजे तपास करीत असताना सदरची इको कार चालवत घेऊन जात असताना सदर आरोपींना थांबून त्यांच्याकडे इको कारबाबत अधिक चौकशी करत असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांना सदर गुन्ह्याची तपास कामी अटक करून त्यांच्याकडे कार, मोटरसायकल, टायर चोरीचे पुणे व अहमदनगर जिल्ह्यात गुन्हे केल्याची कबुली दिली. सदर आरोपींकडे एक इको कार, एक बोलेरो जीप, 17 मोटरसायकल व 43 टायर असा एकूण अंदाजे 31,20,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
अगोदर यांना अटक झाली होती कधी की?
सदर कामगिरी माननीय पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, माननीय रमेश चोपडे, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग माननीय रवींद्र चौधर, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग अविनाश शेळीमकर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीण यांचे निरीक्षक अमोल पन्हाळकर, पोलीस उपनिरीक्षक विनोद ध्रुवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, भीमा लोंढे, पंकज पारखे, अमित पोळ, संतोष दुपारगुडे, पुरुषोत्तम थोरात, संदीप माळवदे, राजेंद्र हेले, सुनील गिरी, पोलीस कॉन्स्टेबल अमित मालुंजे, नवीन आरगडे, विष्णू दहिफळे, गणेश जगताप, ओमकार खुने, सचिन कोबल, गणेश सपकाळ, निखिल मोरमारे, संतोष साळुंके, भुजंग सुकाळे, किरण शेळके यांनी केली आहे.